नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे मानसीने सूरजला सांगितलेलं असतं की आता तुम्ही ही बॉटल खोलायची आणि आता सगळ्यांचे ग्लास भरायचे आणि ती तिथं उभ्या असलेल्या सगळ्यांच्या हातामध्ये ग्लास देते. त्यानंतर मात्र आता सूरजला फारच वाईट वाटत असतं की आपल्यामुळे ही सगळ्यांवर परिस्थिती आलेली आहे आणि त्याच्या बायकोचे शब्द त्याला आठवतात की जोपर्यंत तुम्ही सुधारणार नाही तोपर्यंत मी परत येणार नाही. दुसरीकडे मात्र आता तो वडिलांना सांगत असतो की तुम्ही असं करू नका, तुम्ही हा ग्लास घेऊ नका आणि तो सतत नकार देत असतो. त्यानंतर मात्र आता मानसीला खात्री असते की सूरज मात्र नक्कीच हे काम करणार नाही आणि त्यामुळे सूरज हातामध्ये बॉटल घेतो आणि जोरातच ती फोडून टाकतो आणि खाली बसून सगळ्यांची माफी मागू लागतो. त्यानंतर मात्र आता तेजस कौतुक करतो आणि इकडे मात्र पुढे आता तेजस म्हणतो, बापरे बरा झाला तू तयार नाही झाला, तयार झाला असता तर काय तात्यांसोबत आज चेअर करायचं होतं का? तर तेव्हा लगेचच मानसी हसू लागते आणि तात्या लगेचच जोरात तेजसला ओरडतात, ए गपरे काही काय बोलतो. दुसरीकडे मात्र आता लगेचच आभा म्हणते, मग माझा पण ग्लास होता का त्याच्यामध्ये वहिनी तू आणलेला? तर आता तेजस तिला चिडवू लागतो, म्हणजे तुला दुःख झालंय की आनंद झालाय, माझा पण ग्लास प्यायची वगैरे होती की काय, असं म्हणून आता तिला चिडवू लागतो. इकडे मात्र आता गायत्रीला खूपच राग येत असतो की ही मानसी आता जरा जास्त डोक्यावर चढत चालली आहे. दुसरीकडे मात्र येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे मोठ्या बाई सांगतात की ह्या व्रताचे संपत्ती आणि समर्थन तू कोणाच्या हातामध्ये देणार? तेव्हा मात्र आता लगेचच ती गायत्रीला बोलवून आणते आणि म्हणते की संपत्तीचं हे मटकं मात्र मी आता गायत्री बहिणींच्या हातात देणार आहे, कारण ह्याच घरच्या लक्ष्मी आहे आणि ह्यांनी आतापर्यंत हे घर सावरलेलं आहे. तेव्हा मात्र गायत्री चिडते आणि ती म्हणते की मला या व्रतामध्ये वगैरे ओढू नको आणि असं म्हणून ती आता ते फेकत असते. तेवढ्यात आता मोठ्या बाई तिच्यावर जोरात ओरडता आणि ती थांबते आणि आता मानसीला सुद्धा फारच काळजी वाटू लागते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.